नमस्कार, अंजली रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या मूंगाच्या दाण्याची आमटी. त्यासाठी मी इथे मूंग स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता मिरची, जिरे, लसणाच्या पाकळ्या मस्त भाजून घेऊयात. थोडेसे तेल टाकूयात त्यात. छान असे परतून घ्यायचे आहे. आता मुंगाचे दाणे पण भाजून घेऊयात. हे सर्व छान प्रकारे भाजून घ्यायचे आहे. इथे आपण मिरच्या, जिरे, लसणाच्या पाकळ्या आणि मुंगाचे दाणे भाजून घेतलेले आहेत. आता त्यांना मिक्सरमधून काढून घेऊयात. बघा तर मस्त असे बारीक झालेले आहे. आता तेल टाकूया. त्यात थोडा जिरा, तयार केलेले पेस्ट, खूप अशी चवदार लागते ही भाजी. त्यांना मस्त असे परतून घेऊया. त्यात आता गरम मसाला, हळदी पावडर, तुम्हाला जे आवडेल ते मसाले तुम्ही घालू शकता. इथे आपण मिरच्या वाटून घेतलेल्या आहे, त्यामुळे लाल तिखट मी काही इथे टाकणार नाही. आता त्यात पाणी घालूया. चवीनुसार मीठ, आपण बघू शकता भाजीला छान प्रकारे उकळी फुटलेली आहे. आपल्या मुंगाच्या दा दाण्याची आमटी तयार आहे.